नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भाजपाचे नांदेड जिल्हा उत्तरचे जिल्हाध्यक्ष सुधाकररावजी भोयर साहेब यांच्या शेतात वेळा अमावस्या पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी लोकप्रिय आमदार भीमराव केराम साहेब, अशोक पाटील सूर्यवंशी, प्रफुल्ल राठोड, संध्याताई राठोड, जयराम खराटे, बालाजी आलेवार, संतोष चन्मनवार, विजय टेळके, संतोष अडकिने, अक्षय भोयर, विनायक पाटील, रमेश टेळके, शंकर बोरकर आणि सर्व ठिकाणचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार बांधव, मित्रपरिवार, नातेवाईक एकत्र येऊन बहुसंख्येने या वेळा अमावस्या कार्यक्रमाला यावेळी उपस्थित होते. वेळा अमावस्या सणानिमित्त कार्यक्रम आपण घेतात. तालुक्यातून, जिल्ह्यातून विविध पक्षातील पदाधिकारी या ठिकाणी, नातलग वगैरे पदाधिकारी बहुसंख्येने दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी येत असतात. तर आपण हा कार्यक्रम कसा साजरा करता?
नाही, खरं तर हा कार्यक्रम शेतकऱ्यांचा आहे, विशेषतः शेतीचं पूजन, मातीचं पूजन, काळ्या आईला लक्ष्मी म्हणूनच आजच्या दिवशी पूजलं जातं. आणि हा कार्यक्रम लातूर महाराष्ट्रामध्ये, धाराशिव, नांदेडचा काही भाग आणि कर्नाटका असा मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. आणि मी लातूर या भागात तिकडं राहायला असताना मला ते भावला आणि मग मी माझ्याकडं किनवटला या भागात सुरू केला. जवळजवळ आज तेरावं वर्ष आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही जेव्हा कार्यक्रम सुरू केला तिकडं माहीत नव्हतं काही जणाला, मित्रमंडळीला बोलून, पण आज आमच्या या कार्यक्रमाचं स्वरूप भव्य झालेलं आहे. हा कार्यक्रम मी माझा वैयक्तिक घरगुती आणि मी हिंदू परंपरा, हिंदू विचार मानणारा माणूस असल्यामुळं या निमित्तानं सर्व क्षेत्रातले माझे स्नेही मित्र, पक्षातले चळवळीत काम करणारे अशा सगळ्याला या निमित्तानं मी निमंत्रित करतो आणि आवर्जून ते उपस्थित राहतात विशेषमध्ये. मग याला जोडून आम्ही आता असं की समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे चांगलं काम करतात अशा लोकांचा सत्कार करतो. पण मुळात हा कार्यक्रम करताना आम्ही एक गोष्ट ठरवली की हे कार्यक्रम राजकीय करायचा नाही, राजकीय माणसाला व्यासपीठावर बसवायचं नाही, समाजातल्या सामाजिक धार्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाला व्यासपीठावर बसवायचं आणि भारतीय परंपरेनं जे काही जेवणाच्या पद्धती आहे, पंगत करणं, त्या पंग बसणं, आणि हे आवर्जून लोक आवडीनं हे बसतात आणि करतात. आणि याला आज एक चांगलं स्वरूप आलेलं आहे. या निमित्तानं सार्वजनिक जीवनात, राजकीय क्षेत्रात एक दुसऱ्याचं तोंड न पाहणारी माणसं विविध पक्षातली इथं येतात, एकत्र बसतात, जेवण करतात आणि काही ना काही त्यांचाही संवाद होतो, आम्हालाही बरं वाटतं आणि विशेषतः सगळ्यांच्या भेटी होतात वर्षभरातून आणि एक नवीन ऊर्जा मिळते जीवनाच्या प्रवाहात जाण्यासाठी, जगण्यासाठी. आम्ही या कार्यक्रमाला म्हणजे आज आमच्या किनवट तालुक्यामध्ये आमचा काल कार्यक्रम हा कॅलेंडर कार्यक्रम झाला की या कार्यक्रमाला जायचं आहे असा मोठा वर्ग तयार झालेला आहे.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.